तर मंडळी, Nashik जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यात हरिहर नावाचा गड आहे. त्याला हर्षगड सुद्धा म्हटलं जातं. गिर्यारोहक आणि दुर्गप्रेमींचा अतिशय आवडता हा किल्ला आणि Nashik च्या पश्चिमेला 40 किलोमीटर आणि त्र्यंबकेश्वरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती असणारा हा हरिहरगड अतिशय किल्ला हा देखणा आणि दुर्गम किल्ला आहे. असं ह्या किल्ल्याचे नाव हरिहरगड. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव हर्षगड ठेवलं. या किल्ल्याचे नाव का बदललं अशी एक रहस्यमय मजेदार कहाणी आपण पाहणार आहोत. एवढंच नाही तर या किल्ल्यावर असणारी 65 ते 70 वर्षाची आजी मावळ्यांना स्वयंपाक करण्यासाठी होती आणि या वयस्कर आजीने आपल्या बुद्धिमत्तेने मुघलांच्या हजारो सैन्यांपासून हा हरिहरगड वाचवला होता. सुंदर अशी कहाणी. विचार करा, या स्वराज्यातील प्रत्येक मावळा आपला जीव ओवाळून टाकणारा होता स्वराज्यावर. एवढं अफाट प्रेम स्वराज्यावरती प्रत्येक मावळ्याचं आणि अशीच एक रहस्यमय घटना आपण पाहणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की आपला जीव गेला तर 72, परंतु हे स्वराज्य वाचलं पाहिजे अशी भावना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांनी प्रत्येक मावळ्याच्या मनात कोरली होती.
मी माया जाधव, Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मंडळी, त्र्यंबकेश्वर जवळचा हा हरिहरगड त्या काळी महाराष्ट्रातून उत्तरेकडे जाणारा रस्ता आणि उत्तर भारताकडे गुजरातकडे जाणारा रस्ता आणि उत्तर कोकणामध्ये उतरणाऱ्या महत्त्वाच्या वाटा, या सगळ्या वाटांवर नियंत्रण ठेवणारा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता हरिहरगड. या किल्ल्याचा हा बालेकिल्ला जरी छोटा असला तरी लष्करीदृष्ट्या त्याला फार महत्त्व होतं आणि म्हणूनच हा स्वराज्यासाठी किल्ला अतिशय महत्त्वाचा होता. त्याचवेळी 1680च्या दशकात छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर मुघल औरंगजेब हा स्वराज्य गिळण्यासाठी निघाला होता. 7 ते 8 लाखाची फौज गावची गावं उद्ध्वस्त करत निघाला होता. रस्त्यात येणारी मंदिरं पाडली जात होती. औरंगजेबानं ठरवलं मुघलांना मिळणारी रसद कायम राहावी, त्यामुळे त्याने उत्तरेकडील सर्व किल्ले, स्वराज्यातील किल्ले बघा घेण्यासाठी आपल्या सरदारांना आदेश दिला आणि त्याचवेळी हरिहरगड हा रस्त्यामध्ये लागत होता आणि या हरिहरगडावरती जेमतेम फक्त 200 मावळे तैनात होते आणि मुघलांचा एक मातंबर सरदार आपली 20 ते 25 हजाराची फौज घेऊन हरिहर गडाच्या जवळ तो तळ ठोकून बसला.
आणि या मुघल सरदारानं हरिहर किल्ल्याची रसद सगळी तोडली. चारही बाजूंनी त्या किल्ल्याला वेढा घातला. किल्ल्यावरचे मावळे सगळे आत कोंडले गेले आणि त्यावेळी या स्वराज्याच्या चारही दिशेला लाखोंच्या फौजा मुघलांच्या पसरल्या होत्या. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांसाठी हा काळ अतिशय आणीबाणीचा होता आणि त्यामुळे हरिहर गडावरती मावळ्यांना कुठलीही रसद त्या ठिकाणी मिळत नव्हती. अन्नधान्य पोचवणं अवघड होतं, दारुगोळा सुद्धा पोचत नव्हता. परंतु हाच तो किल्ला आहे तो नेमका नैसर्गिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा होता, कारण या किल्ल्याचा जो आकार आहे तो त्रिकोणी होता आणि चारही दिशेला ताशीव कडे. या ताशीव कड्यावरून कुणीही वर जाऊ शकत नाही, फक्त हवा आणि पाणीच खाली उतरू शकत होती असा हा किल्ला. अहो, दुरून जर पाहिलं तर या किल्ल्याला पायऱ्याच नाही असे दिसतं. या किल्ल्याची निर्मिती जुन्नरवरती राज्य करणारा सातवाहन राजाने हा किल्ला तयार केला होता. अहो, या गडाच्या पायऱ्या म्हणजे कातळ दगडापासून या पायऱ्या बनवल्या होत्या, कापून जागेवरच त्याच दगडापासून. त्यामुळे हा गड चढणं तसा अवघड आणि गडाला विशेष म्हणजे एकच दरवाजा आणि एकच वाट. अहो, या किल्ल्याचा दरवाजा जर मावळ्यांनी बंद केला, रोखून धरला तरी शत्रूची हिंमत पुढे होत नव्हती आत जाण्याची. आणि मुघलांनी जो वेढा दिलेला होता या किल्ल्याला, त्या सैन्यांचा जो सुभेदार होता, सरदार, हा फार हुशार होता. ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य या मुघल सरदारानं ओळखलेलं होतं आणि त्याने निर्णय घेतला की या किल्ल्यावर चढाई करायचीच नाही, फक्त या किल्ल्याची सगळी रसद थांबवून ठेवायची, म्हणजे अन्नधान्य वर जाऊ द्यायचे नाही, दारुगोळा वर जाऊ द्यायचा नाही, त्याने ठरवले. आणि हा मुघल सरदाराने ओळखले होते की या किल्ल्यावरती सैन्यबळ थोडं आहे, 1-2 महिने जर आपण रसद अडवली तर या किल्ल्यावरचे मावळे शरण येतील मराठे आणि खाली येतील. आणि तसेच पुढे घडले. किल्ल्यावरचे अन्नधान्य संपत आलं होतं, मावळे अर्धवट पोटी राहिलेले बघा सगळे मावळे आपले. दारुगोळा हा जेमतेम राहिला होता. त्यावेळी हरिहरगडाचा तो किल्लेदार होता, त्या किल्लेदाराने निर्णय घेतला की जी 200 फौज आहे आपली, त्यातील 100 फौज मावळे किल्ल्यावरून खाली लावायचे आणि अचानक मोगलांच्यावर हल्ला करायचा. आणि जर प्रयत्न यशस्वी झाला तर आपला जो निरोप आहे तो छत्रपती संभाजी महाराजांच्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्या सैन्यांना रसद मिळेल, म्हणजे अन्नधान्य मिळेल, दारुगोळा मिळेल आणि सैन्य पुरवठा पण येईल, आपल्याकडे जास्त सैन्य मिळतील, फौज येईल खालून. त्याचप्रमाणे अंधाऱ्या रात्री 100 मावळे किल्ल्यावरून खाली उतरले आणि अचानक हल्ला मोगलांच्या वरती केला. परंतु मोगल त्या ठिकाणी सावध होते. या ठिकाणी घनघोर असं युद्ध झालं. उपाशी पोटी मावळे बघा, उपाशी पोटी या स्वराज्यासाठी निकराने लढले आणि हजारो मोगलांना 100 मावळ्यांनी कापून काढलं. परंतु सैन्यबळ जास्त असल्यामुळे आपले 100 मावळे या स्वराज्यासाठी तिथे धारातीर्थी पडले आणि ही खबर वर त्या गडकऱ्याला कळाली. मावळे अतिशय नाराज झाले सगळे. काय करावे हे कोणाला कळेना. खाली मोगल सैन्य अगदी आनंदाने नाचत होतं. आनंदाने त्यांना वाटलं आता आपण किल्ला जिंकला, 100 मावळे मारले आम्ही, आता 100 वर राहिले, ते सुद्धा काही दिवसांनी खाली येतील. आणि दररोज त्या ठिकाणी हे मुघल आनंदोत्सव साजरा करायचे. किल्ल्याच्या खाली नाचायचे, नाच गाण्यांचं त्यांचं व्हायचं. आणि किल्ल्यावरती 65 ते 70 वर्षाच्या आजीबाई किल्ल्यावरती होत्या मावळ्यांचा स्वयंपाक करण्यासाठी, झाडलोट करण्यासाठी किल्ल्याची. आजी त्या ठिकाणी वाकत वाकत आल्या आणि किल्लेदाराला त्या ठिकाणी म्हणाल्या, अहो सरदार, मोगलांना खाली माहीत पडले की किल्ल्यावरती फक्त 100च लोक आहेत, त्यामुळे ते आनंदी आहेत. किल्लेदार मिशीवर ताव मारला आणि म्हणाला, अरे आजी, तुला कसं काय माहिती म्हातारे की मोगलांना कळलंय की 100 सैन्य आहेत त्यांच्याकडे? त्यावेळी त्या आजीनं सांगितलं की तुम्ही जे जेवण केल्यानंतर उष्ट्या पत्रावळ्या मी किल्ल्यावरून खाली फेकून देते आणि मी वरून पाहते तर मोगलांचा एक जासूस तो पत्रावळ्या दररोज मोजतो आणि त्यामुळे ही बातमी मोगलांना पक्की समजली, 100च लोक या किल्ल्यावरती आहेत. परंतु हे बोलणं किल्लेदाराला काही समजत नव्हतं आजींचं. आणि नंतर आजींनं समजून सांगितलं किल्लेदाराला आणि एक आयडिया किल्लेदाराला दिली. किल्लेदाराला सांगितले की तुम्ही उद्या आनंदोत्सव इथे साजरा करा, दारू गोळा उडवा आणि जोराजोराने हर हर महादेवाच्या घोषणा त्या ठिकाणी द्या, आनंदोत्सव साजरा करा. ठरल्याप्रमाणेच दुसऱ्या दिवशी या हरिहर गडावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दारुगोळ्याची आतिषबाजी केली. सगळे मराठी सैन्य जोराजोराने ओरडत होतं, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, असा आनंदोत्सव साजरा केला. एवढे जोराजोराने ओरडत होते की किल्ल्यावरून खाली आवाज तो मोगलांच्या पर्यंत पोहोचला आणि मोगल छावणीमध्ये सर्व गडबड झाली. मोगलांना वाटले नक्की मराठ्यांनी काय झाले एवढे आनंदाने हे मराठे ओरडतात, उपाशी आहेत आणि तरी कसे ओरडतात, काय झालंय नक्की? त्यांच्या मनात पाल चुकचुकली ही की हे मराठी उपाशी असताना ओरडू शकत नाही, एकतर या मराठ्यांना अन्नधान्याचा पुरवठा नक्की झाला असेल, या ठिकाणी काही भूतबाधा तर नाही ना की मराठ्यांना अन्नधान्य पोहोचवत असेल, कसं मग चारही बाजूंनी आम्ही वेढा घातलाय, मग त्यांना अन्नधान्य पोचलं कसं, एकतर कुणी तर आपल्यातला फितूर असावा असं त्यांच्या मनामध्ये शंका वाटू लागली. आणि त्याच वेळेस मोगलांचा एक जासूस आहे तो त्या ठिकाणी आला आणि तो त्या मुघल सरदाराला सांगू लागला की सरदार, त्या ठिकाणी 100 माणसं नाहीत तर 500 ते 600 माणसं आहेत या ठिकाणी.
कारण या जासूसाने उष्ट्या पत्रवळ्या मोजल्या होत्या. मंडळी, दररोज आजीबाई 100 फेकत होती, परंतु त्या दिवशी आजीबाईंनी 500 ते 600 पत्रवळ्या उष्ट्या खाली फेकल्या होत्या आणि या पत्रवळ्या त्या जासूसाने मोजल्या आणि ही बातमी सरदाराला सांगितली. सरदार आश्चर्यचकित झाला, अरे दररोज 100 आणि आज 500-600 माणसे, काहीतरी गडबड झाली बाबा. त्याने ओळखले की आता वर जाऊन तर आपण या कातळाची चढाई करू शकत नाही आणि आपण शत्रूवरती हल्ला करू शकत नाही आणि हा किल्लाही आपण घेऊ शकत नाही, कारण जवळ पावसाळा आलाय. मंडळी, मुघल पावसाळ्याला अतिशय घाबरत होते, कारण Nashik चा भाग मग एकदा मुसळधार पाऊस सुरू झाला की झाला आणि त्यावेळी पाऊस चालू झाला की मुघलांची दानादान उडायची, कारण डोंगरामध्ये मुघलांना राहण्याची सवय नव्हती आणि त्यांनी निर्णय घेतला किल्ला आपण सोडून द्यायचा आणि औरंगाबादच्या दिशेने मुघल त्या ठिकाणी निघून गेले. बघा, विचार करा, एक आजीबाईच्या युक्तीमुळे 100 माणसांचे प्राण वाचले, 100 मावळ्यांचे आपले. आणि या ठिकाणी 20,000ची फौज होती एक आजीबाईमुळे. आणि ही बातमी संभाजीराजांना कळाली आणि म्हणूनच मंडळी संभाजीराजांनी या गडाचे नाव बदललं, कारण या ठिकाणी हर्ष उल्हास केलेला होता आणि म्हणूनच या ठिकाणी या किल्ल्याचे नाव हर्षगड असं स्वतः संभाजीराजांनी ठेवलं. आणि काही दिवसातच छत्रपती संभाजी महाराज या हर्षगडावरती आले आणि ती वयस्कर आजीबाई होती, त्या आजीबाईंचा सन्मान स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी केला. आणि मंडळी, आजही त्या ठिकाणी या किल्ल्याच्या पायथ्याशी टाके नावाचे गाव होते पहिले. छत्रपती संभाजीराजांनी टाके हर्ष गाव या गावाचं नाव ठेवलं बघा किल्ल्यावरून. म्हणून मंडळी, या स्वराज्यातील रयत छत्रपती संभाजी महाराजांवरती खूप प्रेम करायची त्यावेळी. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर तसंच जसं शिवाजी महाराजांवरती करत होती तसंच छत्रपती संभाजी राजांवर प्रेम करत होती. जीव गेला तर बेहत्तर, परंतु स्वराज्यासाठी लढत होती. तर मंडळी, हा जो आपला हर्षगड आहे, या हर्षगडाची आणि आजीबाईंची युक्ती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय शिवराय.